नमस्कार, तर मी महिन्याचं किराणा सामान आणलं आहे आणि ते भरून ठेवायचं आहे. तर काय करायचं, आधी आपलं सामान किती शिल्लक आहे ते बघायचं, काढायचं आणि ज्या डब्यांमध्ये वगैरे आपण सामान भरून ठेवतो ते स्वच्छ घासून घ्यायचे. कारण आपण जर तसंच सामान परत त्या आधीच्या वस्तूंमध्ये भरलं तर ते खराब पण होऊ शकतं. आणि आपण डबे चेक केले तर आपल्याला समजतं पण की काय शिल्लक आहे काय नाही. आणि काही वेळेला काय होतं, आपलं दुर्लक्ष झालं तर वस्तू खराबसुद्धा होतात आणि या महागाईमध्ये वस्तू खराब झालेल्या आपल्याला परवडतसुद्धा नाहीत, कारण एक एक वस्तू केवढी महाग मिळते. त्यामुळे डबे व्यवस्थित चेक करायचे, काय आहे काय नाही ते बघायचं आणि सगळे डबे स्वच्छ घासून पुसून नंतर त्याच्यामध्ये सामान भरायचं. आणि असं केलं तर आपलं किचनसुद्धा अगदी नीटनेटकं, व्यवस्थित आणि स्वच्छ राहतं. वस्तू आपल्या इकडे तिकडे जात नाहीत आणि आपल्याला वेळेवर जे पाहिजे तेही अगदी पटकन सापडतं. मी हे सर्व डबे घासलेले आहेत आणि ते स्वच्छ पुसून घेते. पुसल्यानंतर ते व्यवस्थित सुकवून घ्यायचे, ओलसर ठेवायचे नाहीत. ओलसर असतील तर आपल्या वस्तूसुद्धा खराब होतील. आपल्या गरजेच्या जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या मी आणलेल्या आहेत आणि आता मी जे एक्स्ट्राचं सामान आणलेलं आहे ते एका डब्यामध्ये भरून ठेवते, कारण डब्यांमधली कोणतीही वस्तू संपली तर त्या ह्याच्यामधून काढून ती डब्यांमध्ये भरता येते. तेव्हा जे एक्स्ट्राचं सामान असेल ते एखाद्या डब्यामध्ये किंवा बॉक्समध्ये भरून ठेवायचं. असं आपण व्यवस्थित सामान भरून ठेवलं तर किचनमध्ये पसारासुद्धा होत नाही, kitchen अगदी स्वच्छ राहतं. आता जे सुरुवातीचं गरजेचं सामान आहे ते सर्व मी डब्यांमध्ये भरून घेते. काही वस्तू आपल्याकडे असतात त्यांची एक्सपायरी डेटसुद्धा संपलेली असते, त्यामुळे एक्सपायरी डेट संपायच्या आधी आपण वस्तू चेक करायच्या, त्याच्यावरची डेट चेक करायची की आपण ही वस्तू कधीपर्यंत वापरायची आहे आणि एक्सपायरी डेट संपलेल्या असतील तर त्या वस्तू फेकून द्यायच्या. काही वेळेला आपलं दुर्लक्ष होतं आणि त्या वस्तू तशाच राहतात, तर तेही आपण वेळच्या वेळी चेक केलं पाहिजे. आणि एक्सपायरी डेट संपलेल्या वस्तू फेकायलासुद्धा आपल्याला जीवावर येतं, त्यामुळे आपण आधीच लक्ष द्यायचं. आपण आणलेल्या वस्तू खराब होणार नाही, त्याची एक्सपायरी डेट संपणार नाही याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. एक्सपायरी डेट संपलेल्या वस्तू कधी खायच्या नाहीत, कारण त्या आपल्या शरीरासाठी सुद्धा हानिकारक असतात. आता मी हे सर्व आणलेलं सामान डब्यांमध्ये भरून घेते. आपलं kitchen नेहमी व्यवस्थित क्लीन राहायला पाहिजे असेल तर आपल्याला ह्या सर्व गोष्टी केल्या पाहिजेत. अशा पद्धतीने आपण वरच्यावर साफसफाई केली तर आपलं घर, kitchen अगदी क्लीन आणि स्वच्छ राहतं. आपण ठरवलं पाहिजे की आज आपल्याला कोणतं काम करायचं आहे. आपण जर आपली कामं अगदी ठरवून केली तर ती व्यवस्थित होतात. आपण ठरवायचं आज आपल्याला कोणतं काम करायचं आहे, उद्या कोणतं काम करायचं आहे, तर त्या पद्धतीने आपण कामं केली तर ती कामं अगदी आपली बरोबर होतात. आणि आपण आळस केलं तर आपली कोणतीही कामं होत नाहीत. त्यामुळे ठरवायचं आज आपल्याला कोणतं काम करायचं आहे, कारण आपण गृहिणी असल्यामुळे आपल्याला आपली सर्वच कामं करावी लागतात. घरची सगळी कामं करून आपण आपल्यासाठी सुद्धा थोडा वेळ काढायला पाहिजे, कारण आपली घरची कामंच एवढी असतात की आपल्याला त्याच्यातून वेळ काढणंसुद्धा अशक्य होतं. पूर्ण दिवस कसा निघून जातो हेही आपल्याला कळत नाही. घरचं काम आवरून बाहेर ऑफिसमध्ये वगैरे जे काम करणाऱ्या आपल्या मैत्रिणी आहेत तर त्यांचीसुद्धा तारेवरची कसरत असते. बाहेर काम करा, परत येऊन घरी काम करा, त्यांनासुद्धा हे सर्व मॅनेज करावं लागतं. ट्रॉल्यासुद्धा मी साफ करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आता डबे ठेवून देते. ट्रॉलीच्या खाली नेहमी पेपर वगैरे ठेवायचं, म्हणजे ट्रॉल्या जास्त घाण होत नाहीत. आपण वरचेवर पुसल्या तरी त्या स्वच्छ होतात, कारण आपण धुतल्या तरी ट्रॉल्या खराब होतात, गंजतात. त्यामुळे 2 महिन्याने 4 महिन्याने आपण ट्रॉल्या धुवून वगैरे साफ करायच्या. वरचेवर आपण नेहमी कपडा वगैरे मारला तर जास्त ट्रॉल्या घाण होत नाहीत. त्यानंतर वरती हे धणे, राई, जिरं वगैरे आहे ते सुद्धा थोडं थोडं संपलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी परत सगळ्या वस्तू भरून ठेवते. ह्या नेहमीच्या वापराच्या वस्तू आहेत आणि या बरण्या मी वरतीच रॅकवरती ठेवते, त्याच्यामुळे त्या नेहमीच मी वरचेवर स्वच्छ करत असते, कारण तेलाने वगैरे चिकट होतात, त्यामुळे त्या नेहमीच साफ कराव्या लागतात. धणे, राई, जिरं, वेलची आणि लागणारे गरम मसाले हे नेहमीच हाताजवळ ठेवायचं, म्हणजे आपल्याला अगदी पटकन घेता येतं. ह्या आजच्या छोट्या छोट्या tips तुम्हाला नक्कीच उपयोगी ठरतील. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच useful ठरेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. Bye bye.